मी मुंबई क्रिकेट असोसिएशनचं मनापासून अभिनंदन करेन की त्यांनी हा अतिशय चांगला निर्णय घेतला, कारण we must celebrate those who make us proud. आणि आज असाच कार्यक्रम आहे, we are celebrating those who have made us proud. Sharad Pawar साहेबांबद्दल सांगण्याची आवश्यकताच नाही, कारण भारतीय क्रिकेटच्या इतिहासामध्ये आणि विशेषतः भारतीय क्रिकेट विकसित करणारे जे प्रशासक आहेत त्यांच्यामध्ये नेहमीच पवार साहेबांचं नाव हे अग्रणी असेल. या क्रिकेटच्या विकासाकरता त्यांनी केलेलं काम, I C सीचे अध्यक्ष म्हणून, बी सी सी आयचे अध्यक्ष म्हणून, एम सी एचे अध्यक्ष म्हणून, हे निश्चितच आज ज्या स्टेजवर आपल्याला क्रिकेट पाहायला मिळत आहे त्यात अतिशय मोठं योगदान हे त्यांचं आहे. आणि म्हणून त्यांचं नाव या ठिकाणी स्टँडला देणं हे मला असं वाटतं की अतिशय योग्य अशा प्रकारचा निर्णय हा एम सी एने घेतलेला आहे. मी त्याबद्दल खरोखर एम सी एचं अभिनंदन करतो.
Bureau report, H N Network.